ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नमस्कार मैत्रिणींनो, श्रीकृष्ण जन्माष्टमी हा हिंदू धर्मातला अत्यंत महत्त्वाचा असा सण आहे. भगवान श्रीकृष्णांचा जन्म ज्या तिथीला झाला त्या तिथीला सगळीकडे कृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहाने साजरी केली. भगवान श्रीकृष्णाच्या आयुष्यामध्ये 8 हा आकडा इतका महत्त्वाचा होता की योगायोग बघा कसा आहे की भगवान श्रीकृष्ण हे वसुदेव आणि देवकी यांचे आठवे पुत्र. त्याचबरोबर त्यांचा जन्म झाला तो दिवस होता श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील रोहिणी नक्षत्र अष्टमी तिथी, म्हणजे श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील 8वा दिवस होता. आणि अजून महत्त्वाचं सांगायचं झालं तर भगवान श्री हरी विष्णूंचा ते 8वा अवतारसुद्धा आहेत, म्हणूनच त्यांचा जन्म उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करतो. भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीत रंगून जाऊन आपल्या आराध्याच्या चरणी लीन करण्याचा हा सोहळाच असतो. उद्या आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहेत, ते कुठले तेच आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे शुक्रवारीच आपल्याला उपवास धरायचा आहे आणि रात्री 16 ऑगस्टला 12 वाजून 39 मिनिटांनी कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. चला तर मग आपण कृष्ण जन्माष्टमीचे काही प्रभावशाली उपाय बघूयात. 1. आई मुलामध्ये प्रेम वाढण्यासाठी आज भगवान श्रीकृष्ण कृष्णाला किंवा भगवान श्री हरी विष्णूंना बटर मिश्रित नैवेद्य दाखवून त्यानंतर तो नैवेद्य दोघांनी एकत्र बसून खावावा. वाद कमी होऊन आपुलकी वाढते. 2. नवरा बायकोमध्ये सतत वाद होत असतील ते वाद शांत करण्यासाठी कृष्ण जन्माष्टमी दिवशी रात्री 12 वाजता माता तुळशीसमोर दोघांनी मिळून एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा मनोभावे जप करावा. यामुळे संसारात गोडवा येतो, दोघातील वादविवाद कमी होतात. त्यामध्ये तुमचा पती बसत नसेल तर फक्त स्त्रीने हा उपाय केला तरीही चालेल. 3. नवऱ्याची वाईट संगत व्यसन दूर करण्यासाठी आज कृष्ण जन्माष्टमी दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही माता लक्ष्मीच्या मुळाशी शुद्ध गाईचे दूध न तापलेले मनोभावे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे स्मरण करून माता तुलसीला प्रार्थना करावी. यामुळे चुकीच्या आकर्षणातून तुमच्या नवऱ्याची मुक्ती होते आणि चांगली संगत लागते. 4. सासू सून किंवा मुलगा वडील नात्यामध्ये सतत किरकिर असेल, नात्यामध्ये गोडवा आणण्यासाठी कृष्ण जन्माष्टमी दिवशी मध तूप कृष्ण जन्माष्टमीची पूजा केल्यानंतर पाळण्यामध्ये ठेवून नैवेद्य श्री भगवान कृष्णांना दाखवावा व तो दोघांनी किंवा त्या दोघींनी मिळून घ्यावा. यामुळे गैरसमज नाहीसे होतात आणि घरामध्ये सामंजस्यपणा आणि प्रेम वाढते. 5. घरामध्ये सतत भांडण, तंटे, क्लेश, नकारात्मक शक्ती वाढत असेल तर हे सर्व थांबवण्यासाठी कुठल्याही प्रकाराचे 7 धान्य घ्यावेत. ते 7 धान्य एका वाटीमध्ये ठेवून रात्री 12:39ला ज्यावेळेस भगवान श्रीकृष्णांचा जन्म होतो त्यावेळेस पाळण्यामध्ये ही वाटी ठेवावी. दुसऱ्या दिवशी गाईला हे सर्व धान्य मनोभावे खायला घालावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, घरातील भांडण तंटे दूर होतात. 6. तुमचा पती सतत पत्नीवर रागावत असेल किंवा पत्नी सतत नवऱ्याशी भांडण करत असेल तर कृष्ण जन्माष्टमी दिवशी दोघातील नातेसंबंध व्यवस्थित राहण्यासाठी पतीला तुळशीपत्र व गोड दुधाचा प्रसाद खायला द्यावा. तसेच पत्नीला सुद्धा हाच उपाय करावा किंवा पिवळ्या कुठल्याही फुलांचा गजरा भेट म्हणून द्यावा. यामुळे सुद्धा मनातील राग कमी होतो, वितळतो. तसेच स्वभावात सौम्यता येते, चिडचिड, राग प्रवृत्ती कमी होते. 7. नवऱ्याचं परस्त्रीमोह तोडण्यासाठी भगवान श्रीकृष्णाला अखंड नारळ मनोभावे रात्री बरोबर 12:39 अर्पण करावा. त्यानंतर तो नारळ घरामध्ये ठेवावा. चुकीच्या मार्गातून त्याची रक्षण होते. 8. भावाभावामध्ये सतत भांडण तंटे प्रॉपर्टीसाठी असो किंवा छोट्या मोठ्या कारणावरून होत असतील तर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी एकत्र तुळशीला दोघांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत पाणी घालावे. दोघांमधील नातेसंबंध मजबूत होतो. तर या ठिकाणी मोठ्यातील मोठा भाव असो किंवा छोट्यातील छोटा भाव भावंडे असतील तरी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी आहे. 9. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप प्रमाणात वाढलेली आहे तर ती नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाला केळ्याचा नैवेद्य दाखवून तो कावळ्यांना खायला द्यावा. यामुळे नकारात्मकता कमी होते, दूर होते. 10. पती खूप व्यसन करत असेल, कितीही काही केले तरी ते व्यसन त्यांचे सुटत नसेल तर कृष्ण जन्माष्टमी दिवशी व्यसनातून मुक्तीसाठी गाईला गुलाबजामाचा प्रसाद द्यावा. यामुळे वाईट सवयी हळूहळू कमी होतात. वाईट संगतीत असणारे मित्र त्यांच्यापासून दूर राहण्यासाठी त्यांची चित्तवृत्ती बदलते. 11. पती पत्नीतील प्रेम भगवान राधा आणि कृष्ण सारखे प्रेमात विश्वास वाढवण्यासाठी पती पत्नीने एकत्र श्रीकृष्णाच्या पाळण्यात फुलं ठेवावीत. यामुळे एकमेकांबद्दल आदर, विश्वास, प्रेम दृढ होतो. घरामध्ये कलह शांत करण्यासाठी कृष्ण जन्माष्टमीला थोडे मीठ घरामध्ये थोडेसे एका ताटामध्ये पसरवून दुसऱ्या दिवशी ते मीठ बाहेर फेकून द्यावे किंवा एका बादलीमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये हे सर्व मीठ टाकून तुमच्या टॉयलेटमध्ये टाकावे. यामुळे वाद कमी होतात किंवा घरातील कलह कमी होतात. 13. सासऱ्यामध्ये किंवा सुनेमध्ये सतत तणाव असेल तो तणाव कमी करण्यासाठी 11 किंवा 21 आंब्यांच्या पानांचं तोरण करून मुख्य दरवाजावर बांधावे. घरामध्ये शांती व आनंद येतो. 14. पत्नीला पतीकडून प्रेम मिळवण्यासाठी, आदर मिळवण्यासाठी, विश्वास मिळवण्यासाठी पिवळ्या सूर्यफुलांचा हार भगवान श्रीकृष्णाला अर्पण करावा. पतीचे लक्ष घराकडे वळते, मुलांकडे पत्नीकडे लक्ष केंद्रित करून एकमेकाबद्दल आदर वाढतो. 15. जर तुमचा पती एखाद्या चुकीच्या मित्रांबरोबर संगत करत असेल किंवा तुमचा मुलगा चुकीच्या मित्रांबरोबर संगत करून वाईट मार्गाला लागला असेल तर त्या मार्गातून दूर ठेवण्यासाठी एक नारळ श्रीकृष्णाला पाळण्यामध्ये मनोभावे अर्पण करून तो नारळ दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावा. यामुळे चुकीची संगत सोहळे तुमच्या पतीचे असो, मनाचे, मुलाचे असो, मुलीचे असो टळतात. 16. तुमच्या घरातील कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीचे सतत मन अशांत असेल, विचलित असेल, मनामध्ये सतत चंचलपणा असेल, वाईट व्याभिचार असतील, मनशांतीसाठी कृष्ण जन्माष्टमीला तुळशीसमोर गुळ चहा ठेवून माता तुळशीला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करून 7 प्रदक्षिणा कराव्यात. यामुळे मन शांत व स्थिर राहते. 17. तुमच्या घरामध्ये एक उपाय नसेल, प्रत्येकजण आपापल्या मर्जीने वागत असेल आणि घरातील ज्येष्ठ व्यक्तीला याचं खूप त्रास होत असेल तर कृष्ण जन्माष्टमी दिवशी संपूर्ण घराच्या एकतेसाठी रात्री बरोबर 12 वाजता सर्वांनी एकत्र भगवान श्रीकृष्णाला दूध अर्पण करून ते गोड दूध प्यावे. यामुळे श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने कुटुंबातील व्यक्तीच्या मनामध्ये एकोप्याची भावना दृढ होते. 18. बघा, आपल्यासाठी देवपूजा का महत्त्वाचं आहे, तितकेच आपल्या देवपूजा जितकी महत्त्वाची आहे तितकेच आपल्याला वंशांचा आशीर्वाद देण्यासाठी पितरसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. म्हणून आज कृष्ण जन्माष्टमी दिवशी तुळशीपत्र 11 किंवा 21 घेऊन भगवान श्री हरिविष्णूंना एक एक ओम नमो भगवते वासुदेवाय रुद्राय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करावे. यामुळे पितरांची विशेष कृपा प्राप्त होते व जे काही दोष आहेत ते कमी होतात. तसेच भगवान श्रीकृष्णाला दूध आणि केशर मिश्रित प्रसाद अर्पण करून तोच प्रसाद जर तुमच्या घरामध्ये पितरांचा फोटो असेल, ताक असेल तर दूध केशर मिश्रित प्रसाद अर्पण करावा. घरातील दारिद्र्य नाहीसे होते. तसेच भगवान श्रीकृष्णाला कमळ फूल किंवा कमळगड्डा अर्पण करून यामुळे पितरांची शांती व लक्ष्मी प्राप्ती होते. 19. कृष्ण जन्माष्टमीला विशेष करून पिवळे वस्त्र, पिवळे फळ तुमच्या यथाशक्तीने दान करा. यामुळे आर्थिक श्रेय व शुभ लाभ मिळतो. 20. तुम्ही एखाद्या व्यक्तीला त्याच्या महत्त्वाच्या कामासाठी पैसे दिले असतील आणि तो आता तुम्हाला परत देण्यास सतत नकार देत असेल किंवा काही कारणे सांगत असेल, तसेच तुमची कुठे पैसे अडकून पडलेले असतील तर कृष्ण जन्माष्टमी दिवशी कृष्ण जन्मल्यानंतर मध आणि गूळ मिक्स करून श्रीकृष्णाच्या चरणापाशी मध अर्पण करावा. यामुळे अडकलेले पैसे 2 दिवसात परत मिळतात. 21. तुमच्या घरामध्ये सतत खूप पैसा येतो पण त्याला 10 वाटा फुटतात, आलेला पैसा टिकत नसेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल तर दारिद्र्य ग्रहबाधा नाहीशी करण्यासाठी एक नारळ घेऊन तुमच्या देवघरामध्ये प्रथम खाली थोडेसे तांदूळ, हळद कुंकू ठेवून त्याच्यावरती नारळ ठेवावा. त्या नारळाची यथाशक्तीने हळद कुंकू, फूल, धूप, दीप लावून पूजा करा. दुसऱ्या दिवशी तो नारळ नदीमध्ये विसर्जित करा. दारिद्र्य व ग्रहबाधा नाहीशी होते. 12. कुटुंबामध्ये सतत कुठल्या ना कुठल्या कारणाने संकट, आर्थिक तणाव जाणवत असेल तर कृष्ण जन्माष्टमी दिवशी एक केळ्याची जोड घ्यावी. ती जोड भगवान श्रीकृष्णाला मनोभावे अर्पण करावे. त्यानंतर श्रीकृष्ण मंदिरात जाऊन किंवा गरजू व्यक्तीला दान करावे किंवा प्रसाद म्हणून खायला द्यावा. यामुळे कुटुंबातील ताण, आर्थिक संकट कमी होते. 23. तुमच्या व्यवसायात स्थिर राहण्यासाठी लक्ष्मी माता तुमच्या व्यवसायामध्ये व्यापारामध्ये स्थिर राहण्यासाठी एक लिंबू आणि मिरची भगवान श्रीकृष्णाला मनोभावे अर्पण करावी. त्यानंतर मनापासून श्रीकृष्णाला प्रार्थना करावी. ते लिंबू मिरची उचलून तुमच्या व्यापार व्यवसाय घराच्या प्रवेशद्वाराला टांगा. नजरबट्टू व दृष्टबाधा हळूहळू नष्ट होते आणि तुमचा व्यवसाय व्यापार सुरळीत चालतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भागवते वासुदेवाय नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.